ज्ञानशक्तीचे तेज, व्हॉइस ऑफ मीडियाच्या पंखाखाली परभणीचे विद्यार्थी घेतील गगनभरारी. पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांचे कौतुकोद्गार. विधायक कामांनी व्हॉइस ऑफ मीडियाची जगभर कीर्ती. परभणी दि. नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. समाजात विधायक बदल घडवण्याची आणि गरजूंना मदत करण्याची क्षमता केवळ माध्यमेच ठेवू शकतात, याचा प्रत्यय परभणीत आला. व्हॉइस ऑफ मीडिया या पत्रकारांच्या जागतिक संघटनेने शैक्षणिक किट वाटपाचा स्तुत्य उपक्रम राबवला. याप्रसंगी परभणीचे पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी संघटनेच्या कार्याचे मनपूर्वक कौतुक केले. गगनभरारीचा आत्मविश्वास. ज्ञानसाधना प्रतिष्ठानच्या सभागृहात आयोजित या समारंभात बोलताना पोलीस अधीक्षक परदेशी म्हणाले, व्हॉइस ऑफ मीडियाची विधायक कामांची ओळख जगभर पसरली आहे. ही संघटना जेव्हा पत्रकारांच्याच नव्हे तर ग्रामीण भागातील सामान्य विद्यार्थ्यांच्याही पाठीशी भक्कमपणे उभी राहते, तेव्हा या विद्यार्थ्यांच्या गगनभरारी घेण्याच्या क्षमतेवर माझा पूर्ण विश्वास आहे. त्यांनी संघटनेच्या आरोग्य, शिक्षण, गृहनिर्माण, व्यावसायिक दृष्टिकोन आणि नवतंत्रज्ञान यांसारख्या विविध क्षेत्रांतील भरीव योगदानाची प्रशंसा केली. व्यासपीठावरील तेजस्वी उपस्थिती. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान ज्ञानसाधना प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्राध्यापक किरण सोनटक्के यांनी भूषवले. व्यासपीठावर ग्रामीण पोलीस ठाण्याचे सपोनी जीवन राजगुरू, व्हॉइस ऑफ मीडियाचे प्रदेश कार्याध्यक्ष विजय चोरडिया, मराठवाडा उपाध्यक्ष विशाल माने, जिल्हाध्यक्ष गजानन देशमुख, आयोजक तालुकाध्यक्ष संतोष मगर आणि शहराध्यक्ष दिवाकर माने उपस्थित होते. पालकांचा चिंताविषय, मोबाईल व्यसनाचा राक्षस. अध्यक्षीय भाषणात प्राध्यापक किरण सोनटक्के यांनी आजच्या युगातील एक महत्त्वाचा आणि गंभीर मुद्दा मांडला. त्यांनी विद्यार्थ्यांमधील मोबाईल व्यसनाच्या धोक्यावर चिंता व्यक्त केली. आपल्या भावी पिढीला या व्यसनापासून दूर ठेवून आई वडिलांच्या कष्टाची जाण ठेवायला शिकवणे आवश्यक आहे. ग्रामीण भागातील विद्यार्थी कोणत्याही क्षेत्रात मागे नाहीत, त्यांना केवळ योग्य मार्गदर्शन आणि प्रेरणा हवी. त्यांनी आपले ध्येय निश्चित करावे, असे भावनिक आवाहन सोनटक्के यांनी केले. मदतीचा हात, नऊ तालुक्यातील पाल्यांना आधार. या सोहळ्यात जिल्हाभरातील नऊ तालुक्यातील पत्रकारांच्या पाल्यांना शिक्षणात मदत व्हावी यासाठी परिपूर्ण शैक्षणिक किटचे वाटप करण्यात आले. व्हॉइस ऑफ मीडियाचे जिल्हाध्यक्ष गजानन देशमुख यांनी प्रास्ताविकात संस्थापक अध्यक्ष संदीप काळे यांच्या प्रेरणेने सुरू झालेल्या या उपक्रमाची माहिती दिली आणि संघटनेची भविष्यातील ध्येय धोरणे स्पष्ट केली. यावेळी आनंद ढोणे, शेख अनवर लिंबेकर, नारायण सोनटक्के आणि शिवाजी आकात या कार्यकर्त्यांच्या उत्कृष्ट कामाचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे बहारदार सूत्रसंचालन विजय कुलकर्णी यांनी केले, तर जिल्हा कार्याध्यक्ष कैलास चव्हाण यांनी उपस्थितांचे आभार मानले. या समारंभामुळे केवळ पत्रकारांच्या पाल्यांनाच नव्हे तर ग्रामीण भागातील संपूर्ण विद्यार्थी वर्गाला एक सकारात्मक ऊर्जा आणि प्रेरणा मिळाली आहे हे निश्चित.
या ठिकाणी व्हॉइस ऑफ मीडियाचे सदस्य मित्र, त्याच्यानंतर माझे सहकारी ठाणेदार जीवन राजगुरू साहेब, सर्व बालमित्र, सर्व कुटुंबीय, नमस्कार. आज अतिशय चांगल्या कार्यक्रमाला व्हॉइस ऑफ मीडियाने आम्हाला या ठिकाणी आमंत्रित केलं. नाही म्हणणं शक्यच नव्हतं, कारण वेळ होता. जेव्हा वेळ असला तेव्हा अशा कार्यक्रमाला जायला नेहमीच आम्हाला आवडतं, कारण हे कार्यक्रम कुठेतरी प्रेरणा देणारे असतात की बच्चे कंपनीसाठी आणि त्यातही आमच्या व्हॉइस ऑफ मीडियाच्या या कुटुंबियांसाठी या किट वाटल्या जात आहेत. हे निश्चितच प्रेरणादायी आहे आणि मी याबद्दल आयोजकांचे तसेच व्हॉइस ऑफ मीडियाच्या टीमचे या ठिकाणी कौतुक करतो, अभिनंदन करतो. आपण या ठिकाणी विशद केलं, व्हॉइस ऑफ मीडियाचे सर्व सदस्य हे नेहमी कामात असतात, पहिल्यांदा मला एकत्र दिसत आहेत, कारण शहराच्या नव्हे जिल्ह्याच्या सर्व भागात आपण विखुरलेले असतो आणि आपलं रिपोर्टिंगचं काम ट्वेंटी फोर बाय सेवन म्हणजे अहोरात्र चालू असतं आणि त्यावेळी आपल्याला निरपेक्ष पद्धतीने आपण काम करत असतात, आपल्या कुटुंबियांकडे आपल्याला लक्ष देणं होत नाही आणि त्याच भावनेतून जो आपल्या टीमने, आपल्या कार्यकारिणीने हा उपक्रम घेऊन त्याबद्दल आता सोनटक्के सर, आम्ही चोरडिया सर आम्ही चर्चा करत होतो की असं दप्तर आम्हालाही मिळालं नव्हतं, इतकं सुंदर दप्तर आपण दिलेलं आहे. सुरुवातीला आम्ही नायलॉनच्या पिशव्या घेऊन जायचो लहानपणी, जेव्हा जिल्हा परिषद.